हरी म्हणा पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.
हो आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. हो आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.
गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये.
हा उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधील साळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येता आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.
गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये.
उद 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 उद.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दाना लागुणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, त्रिविध तापाची करावया झाडणी. न भक्ता लागे तू पावस तू निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागिन.
जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा, आईचा जोगवा, आईचा जोग, आईचा जोगवा मागून ठेविला.
मागून ठेविला ठेविला मागून ठेविला.
जाऊनी महाद्वारी नवस म्या फेडिला.
फेडीला नवस म्या फेडीला, फेडीला नवस म्या फेडीला.
एका जनार्दनी हो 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 हो, एका जनार्दनी एकपणे देखिला, एका जनार्दन एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा म्या चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागिना.
ऐसा जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे न ऐसा जोगवा जोगवा मागे न.
आ जेजुरीच्या खंडेराया जागराला या या,
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
वणीच्या तू गणराया जागराला या या,
वणीचा तू गणराया जागराला या या, वणीचा तू गणराया जागराला या या.
ओ पसरणीच्या भैरी देवा जागराला या या.
परसरणीचा भैरी देवा जागराला या या, परसरणीचा भैरी देवा जागराला या या.
जेजुरी गडावाज चौघडावाज चौघडा, पुण शहर अलीकड गड जेजुरी पलीकड.
पुनशहर अलीकड गड जेजुरी पलीकड, पुनशहर अलीकड गड जेजुरी पलीकड.
ओ जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
शिंग वाजला तुतारी आल खांद्याची मान करी, जव निघाली येडुसरी पाटलाच्या वाड्यावरी.
पाटलाच्या वाड्यावरी, पाटलाच्या वाड्यावरी,
शिंग वाजला तुतारी आल खांद्याची मान करी, जव निघाली येडुसरी पाटलाच्या वाड्यावरी.
पाटलाच्या वाड्यावरी, पाटलाच्या वाड्यावरी.
पायी घोड्याची पाऊल वाट, पुढं लागला बाले घाट, कुणा कुणाला देऊन भेट, झाली वाड्यात गर्दी दाट.
झाली वाड्यात गर्दी दाट, झाली वाड्यात गर्दी दाट.
भक्ती भावान जीवन येडूला माझ्या पूजती, भक्ती भावान जीवन येडूला माझ्या पूजती.
पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, पुढं बाय रंग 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 हलगी वाजती.
चैती पौर्णिमेचा थाट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट.
दारुगोळ्याचा कडकडाट, दारुगोळ्याचा कडकडाट,
चैती पौर्णिमेचा थाट, भक्तांचा गजबजाट, लाईटीचा लखलखाट, दारुगोळ्याचा कडकडाट.
कडकडाट, दारुगोळ्याचा कडकडाट.
पालखी हरण तुरीन अबदागिरीन साजती, पालखी हरण तुरीन अबदागिरीन साजती.
पुढं बाय रंग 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 हलगी वाजती, हलगी वाजती पुढे बाय रंग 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 हलगी वाजती.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
भवानीचा.
मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा,
गोंधळाला
गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
इज तळपली, आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
जानकीची काजळ काळी रात सरली आई ग.
बंध विणला, भेद शिणला, भाव विणला आई ग.
दुखाची आस जीवाला रोज कळते आई ग.
माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट, कुंकवाचा भरून मळवट या कपाळीला.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला
आई राजा उध उध उध,
उद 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 उद
तुळजापूर तुळजा भवानी आईचा,
उद उद उद
माहूर गडी रेणुका देवीचा,
उद उद उद
आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा, सकल कला अधिपती गणपती धाव,
उद उद उद. गोंधळाला याव,
पंढरपूरवासिनी विठाई धाव.
गोंधळाला याव.
गाज भजनाची येऊ दे ग, झांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटलटा हो, पत्थरातून फुटलटा हो या प्रपाताचा.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला
गोंधळाला.
गोंधळाला गोंधळाला आईया गोंधळाला गोंधळाला भवानीचा. धन्यवाद मंडळी. काय आहे, मगासपासून महिला वर्ग एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्याबद्दल जर दोन गाणी आपण घेऊ शकलो नाही तर इथे येऊन त्याचा काय उपयोग झाला नसता मंडळी. कारण काय आहे, आज महिला वर्गाची ताकद आहे आणि ती ताकद खऱ्या अर्थाने त्यांच्या उपस्थितीतून त्यांनी दाखवून दिली आहे. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण 1990 मध्ये सुना घाबरत होत्या की सासू कशी मिळणार, आणि आता 2025 मध्ये सासू घाबरता सून कशी मिळणार. <laughs> दहशतीशिवाय हा काय ओ, काय काय पुरुष सुद्धा नवीन लग्न झालेले नवरे ओ दिवाळीच्या टायमात कधी आवशीन किंवा बहिणीन काढलेल्या रांगोळीकडे कधी ढुंकून सुद्धा न बघणारे सध्याचे नवरे बायकोची रांगोळी स्टेटसला ठेवतात. म्हणजे दहशत असल्याशिवाय काय ह्याचा बघितला असला मगासपासून. माका म्हणता 1500 काढले बायकांचे, 1500चो विषय तरी मी काढलं, 1500चो विषय तरी काढलंय. सांगताय मी ग्रॅज्युएट झालोय, ह्याचा शिक्षण नाही. रासम साहेब माझा शिक्षण नाही. मग ह्याचा जर शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत झालेला तर ग्रॅज्युएट असा जर ह्याचा लगीन होणार नाही मग ह्याला जीव देवचो, बरोबर की ना? काय झाला माहिती आहे त्याची आता परिस्थिती कशी आहे, एखाद्याचं जोडप्या बघल्या काय त्याची तळपायाची आग मस्तकाक जाता, खरोखर लगीन जमणार नाही ना, झोपवू लागणार नाही. बघला मागच्या टायमाक गेलो माझ्याबरोबर मुंबई, मुंबईत वारी होती, आम्ही जोडियन गेलो दोघं, जोडियन गेलो आणि वरती आपला त्यांचा तर आता 14 फेब्रुवारी येणार ना, व्हॅलेंटाईन एकदम जोरदार चालू होता हो, जोडप्या बसलेला कपल. अरे मी मस्त आपलं झोपलोय, पण ह्यो असान नसान त्यांच्याकडे बघता रागान डोळे करून. ते आपले एकदम त्यांचा प्रेम एकदम उफाळून वर इला, उफाळून वर इल्याबरोबर पोरग्यान पटकन आपल्या पिशीसून डबो काढल्यान, ती नाव भंगला आपल्या पिशीसून डबो काढल्या. पोरगो म्हणता, हे जानू पहिलो ना गुलाबजामुन खायचो. तो पोरगीक सांगता, हे जानू पहिलो ना गुलाबजामुन खायचो. ती घबरावता, नाही या पिल्लू पहिली जिलेबी खायची. ए काय शब्द असतात ते शिकान घे, तुझ्या नशिबात नाही.
ती पोरगी म्हणता, नाही या पिल्लू, पहिली जिलेबी खायची. हो, दोघा ऐकत नव्हती. तो म्हणता, ए पहिलो गुलाबजामुन खायचो. ती म्हणता, नाही नाही, पहिली जिलेबी खायचो. ह्यो आपलो नुसतो थंयसर आपले आवंडे घेता, ह्याचा झालेला नाही ना. ह्यो आपलो नुसतो ते रागान बघता. शेवटी भडाकलो तो. मी सांगता रे गप रव गप, नाही नाही नाही. शेवटी भडाकलो. त्या पोरग्याक सांगता, ए तुका गुलाबजामुन होय तो गुलाबजामुन खा. तिका सांगता, तुका जिलेबी होय तर जिलेबी खा, पण पाक खाली टाकायचो ना. <laughs> म्हणजे असो अचरट माणूस हा तो. <laughs> आता मग चॅलेंज केलं ना, जर मी काय बोललोय तर चौथ्या बारीत माझा काय खरा नाही. अरे पण चौथ्या बारीत कोण थांबतं? अरे ते आताच जाणार होते, पण वंजारी बुवा काहीतरी करतो म्हणून थांबली होत. हो खोटा नाही, मगाशी सांगल्यांदा बघलास ना काय की 5 पिढ्यांचा आमचा भजन हा. माझो आजो काय साधारण नव्हतो. टाकीच्या तुक्षेक उभं राहिलो आणि नळासून बाहेर पडलो. बरोबर ह्याच सांगल्यांना. हो मागे मी गेलोय लघवीक ना, एक काका खवाळलेले. माका म्हणतात, हो त्यांच्या ज्या आज्याकडे जो टॅलेंट आहे ना तो नातवाकडे हा काय? तर मी म्हटलं काय हो भानगड, असं किती विचारतस? नाही तो सांगता ना, वर टाकीयेत चढले ते डायरेक्ट नळासून बाहेर पडले. तर म्हटलं ह्यो टॅलेंट त्याच्याकडे हा काय? मी म्हटलं पण काय झाला काय? नाही नाही, त्याका सांगणार असतंय तुका आता पडेल असून टाकतोय, तू कणकवलीत बाहेर पडशी काय? इतके आम्ही तुका कंटाळलो. हो जवळजवळ 2.5 तास भजन केलं, 2.5 तास. लोक सगळी कंटाळून गेली. आता ही वाडीतलीच होत, ती पण आता जात तरी माझ्या नंतर. तुका फक्त ताडपत्रीवालो गावलो तर. कमाला बाबा. अरे काय सध्याची परिस्थितीच तशी आहे ना. आताच हे कलियुग आहे बुवा. अरे इथे शॉर्ट आणि स्वीट, लोकांना थोडक्यात मजा द्यायची, खूप जास्त बोर करायचं नाही. अरे साधे साधे विनोद हे काय जास्त सांगण्याची गरज नाही मंडळी. आता काय झालंय, कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये आपली संपत्ती जर आपली काय असेल ना तर ती आपली मुलं आहे. एक वेळ संपत्तीच्या मागे न लागण्यापेक्षा आपल्या संततीकडे लक्ष दिलं पाहिजे मंडळी, संततीकडे. कारण संपत्ती तुम्ही कितीही कमवा, पण संतती जर नालायक असेल ना तर कमवलेली संपत्ती जायला वेळ लागणार नाही मंडळी. म्हणून संततीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज ह्या मधली वाडी विकास मंडळ एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. या जाणत्या वर्गाकडून ज्यांनी ज्यांनी टोपी घातली आहे वारकरी संप्रदायाची, ही नुसती टोपी नाही, तर त्यांचा जो परंपरेचा जो अभ्यास आहे, जो गाढा त्यांची जी परंपरा आहे ती परंपरा ते टिकवण्याचं माध्यम ते आतापर्यंत इतकी वर्ष, मला वाटतं 63 पासून ही परंपरा ते जपतायत. आणि ह्या तरुण वर्गाकडून, तरुण वर्गाने त्यांची परंपरा आत्मसात केली पाहिजे मंडळी. हीच आपली संस्कृती आहे. पटलं तर टाळ्या वाजवा.
ही संस्कृती आपण आत्मसात केली पाहिजे. त्यांनी जे आपलं टिकवून ठेवलंय ते आपण पुढे चालवलं पाहिजे आणि तरच आपली संस्कृती टिकणार आहे. पण आता हे काय आहे, आता हे कलियुगात कोणाक सांगण्यासारखी गोष्ट नाही. त्या दिवशी एक आपलं झिला, आपल्या एक बापूस आपल्या झिला घेऊन माझ्याकडे येलो. हो, कारण सध्या कोणा सांगण्याची काही परिस्थिती नाही हो. कारण पूर्वी बघा ना, एखाद्याची आपली बघा, सगळ्या जाणत्या माणसांका माहिती आहे काय, पूर्वी आपली नावं ठेवताना कशी ठेवायची, आत्माराम, तुकाराम, सहदेव, नारायण. का? तर आईने जर मुलाला हाक मारली, ए नारायणा कांदे हाड, ए नारायणा बटाटे हाड, ए नारायणा ह्या हाड ता हाड म्हणता म्हणता त्या नारायणाची माझ्यासारखी हाडाबाहेर पडत. पण त्याच्या मागे उद्देश चांगला होतो, नारायण नारायण, ए नारायणा ह्या हाड ता हाडा म्हणता म्हणता त्या नारायणाची माझ्यासारखी हाडाबाहेर पडत, पण त्या आईच्या मुखातून नकळत देवाचं नामस्मरण व्हायचं. हा त्याच्या मागे उद्देश होता जाणत्या लोकांचा. पण आता काय हा, नावा ठेवताना ठेवतच चांगली, पण हाक मारताना चिंकी पिंकी भिक्कू विक्की, मोठं झालो का इडी पुक्की. ही सध्याची परिस्थिती आहे. पण ही संस्कृती नाही. एक त्या दिवशी आपलो एक बापूस माझ्याकडे आपल्या झिलाक घेऊन इलो, म्हणाक लागलो, बुवा तुमच्याकडे कोरसमध्ये तिघजणच हत, माझं एक झील अधिक घ्यावा. मी म्हटलं तसं नसता काका, त्याका आधी मुळात भजनाची आवड लागता, उगाच येतलो 300-400 धनी होतलो. नाही, 300-400 ऐकलंच नाही. हा, आता येताना एसी नेली होत, खोटा नाही सांगतो, पेटीवर बसलोय, एसी नेली होत. म्हणजे त्यांची काय, त्यांची सध्या त्यांची सोय चालली आहे ती बघा. म्हणजे तुमच्या कोरसमध्ये तिघ जण आणि एक आमचो घ्यावा. मी म्हटलं तसा नसता काका, त्या पहिला आधी त्याका भजनाची आवड होईल. नाही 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 ना म्हणता, काय हो आहे माका तर काय सांगत नको, हल्ली तो व्यसनाधीन झालो हा, त्याका तुम्ही तुमच्या भजनात घ्यावा. आणि कसं तरी त्या काकाने त्या आपल्या झिलाक माझ्या ताब्यात दिल्याने आणि पुढच्या गल्लीत असे दिसेन असे झाले हो. दिसेन असे झाल्याबरोबर झिलान आपल्या खिशात हात घातल्यान आणि विमलची पुडी काढली. विमलची पुडी काढल्यान अशी त्याच्यात मसालो टाकला आणि हलवूक लागलो. हलवूक लागल्याबरोबर मी म्हटलं, अरे आता बापूस तुझं मोठ्या विश्वासान तुका माझ्या ताब्यात देऊन गेलो, अरे त्याची ना निदान माझी तरी ठेव. नाही ना म्हणता, मी कोणाक घाबरत नाही आणि बापाशीक तर मुळीच घाबरणे नाही. एवढा म्हणता म्हणता बरोबर गल्लीच्या तोंडावरसून बापूस येताना दिसलो. बापूस येताना दिसल्याबरोबर ह्याना ती पुडी घेतल्याने पटकन खिशात टाकल्या. मी म्हटलं अरे आता इतके फुशारके मारी होतं, मी कोणाक घाबरत नाही, बापाशी तर मुळीच घाबरत नाही. तर म्हटलं अरे पुडी दडवतं की त्या. माका म्हणता बुवानू मी बापाशी घाबरते म्हणून ही पुडी दडवलंय ना, ही जर खाताना त्यांना बघल्या ना तर ह्याच्यातली अर्धी तो मागतो. <laughs> म्हणजे ही कलियुगातली परिस्थिती हा. आणि ह्यो सांगता उशाक काय नाही, अरे तुका काय नाही तर उशाक बरो.
अरे, मी अजून भरपूर बोलू शकतो बुवा, पण इथे एरम साहेब किंवा ही ज्येष्ठ मंडळी यांचा बंधन, पारंपरिकता जपली पाहिजे आपण. आणि खरोखरच आज त्यांना जेवढी त्यांची वाहवा करता येईल, जेवढं त्यांचं कौतुक करता येईल तेवढं कमी आहे. आज 63 वर्षापासून ही परंपरा पारंपरिक भजनाची ते टिकवत आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत खरोखर.